पासून पडलेला होता तो, पण त्याला काय कोणी हे करा ना, शेजारची वेर होती. मग मी थोडासा विचार केला त्या गोष्टीवर का त्याला कुठेतरी वाचवायचं आपल्याला असं.
हम्म. हां.
त्या मग माझा एक मित्र आहे आशिफ म्हणून, त्याला मी फोन केला होता, तर त्यांना मला सांगितलं का माझा एक मित्र आहे म्हणे इथं सावळीविहीरजवळ अं, कोपरगावला, तर संदीप खैरे म्हणून. मग मी तुम्हाला कॉल केला, मग तुम्ही मग त्याच्यात दोन तीन दिवसांनी या ठिकाणी साप काढण्यासाठी तुम्ही इथं आलेले आहे असं. मग तो साप तुम्ही आता भरपूर शेती शर्तीचे प्रयत्न करून तो साप तुम्ही काढलेला आहे. आणि त्या- या ठिकाणी तो घोणस जातीचा असल्यामुळे, तो विषारी असल्यामुळे कसं आहे, पाणी पण विषारी होऊ शकतं आणि काही लोक इथं पाणी प्यायला येतात, तर त्या ठिकाणी ते पाणी पिल्यानंतर काही धोका नको व्हायला, त्या उद्देशाने मी तुम्हाला फोन केला आणि त्याला त्याचा जीव वाचवण्याचा बी प्रयत्न केला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आणि पाणी पण दूषित होऊ नये म्हणून त्या
आपण कोपरगाव तालुक्यातील करंजी या गावा अ, शिंगणापूर नवचारी अ, करंजी रोड ना हो.
नाही, नवसारी शिंगणापूर.
तर अ, माऊलींनी फोन केला, शेतकरी कुटुंब यांनी फोन केला. अ, तुमचं नाव काय?
संवाद सरकार भानुदास.
भानुदास सवंसरकर यांनी आपल्याला फोन केलेला आहे. तीन दिवसापासून आपल्याला कॉन्टॅक्ट चालू आहे. तर यांच्या अ, वस्तीच्या लगत जी एक विहीर आहे, तर त्या विहिरीमध्ये तुम्ही बघू शकता साप कशा प्रकारे पडलेला आहे पडलेला आहे. तर एक आठ दहा दिवसापूर्वापासून त्यांना साप तो दिसतोय इथं विहिरीमध्ये पडलेला, पण त्याला बाहेर निघायला चान्सच नाही. तर तुम्ही बघू शकता विषारी वर्गातला घोणस जातीला साप आहे. तर त्यांनी आपल्याला तीन दिवसापासून आपण फॉलो घेतोय, त्यांचे त्यांचे फोन पण मग म्हणलो आप कामात. तर आज आपण इथं आलेलो आहे या ठिकाणी, तर त्या सापाला आपण बाहेर काढू आणि त्यांची पण शेतकरी कुटुंबाची भयभीत दूर करू. ते सारखे आपल्याला फोन करतायत, पण मग आता आपल्यापासून आपण साधारणतः तीस एक किलोमीटर आलेलो आहे इथं, तर त्याच्या सापाला काढू आपण बाहेर. सोडायचं तयारी केलेली आहे, आता कॅरेट सोडत्यान. शेतकरी बंधूच व्हिडिओ काढत्यान, सोबत कोणी नाही आलेलं आज, पोरांचे पेपर चालू आहे.
तिकडून उगत्या बाजूने, हां तिकडनं होतं, थांब. जबर आहे तो घोणस.
तुम्ही हळू हो, तुम्ही हळू ना.
हां हां, नाही मोबाईल आहे, नाही नाही काही नाही काही नाही.
तर मित्रांनो, अखेर आपण या सापाला विहिरीमधून बरीचशी एक अर्धा एक दीड एक तासाच्या मैत्रीनंतर गोना जातीच्या सापाला पाक अशा प्रकारे काढलेलं बाहेर विहिरीतून कॅरेटमधून. शेतकरी कुटुंबाने भर बरीचशी आपल्याला मदत केली साप बाहेर काढण्यासाठी. त्यांची पण आता भयभीत दूर झाली. आपण त्याला व्यवस्थितपणे पॅक करू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ.
इकडून वर, इकडून इकडून क्लिअर दिसतो बघ, इकडून दिसतो.
जर का आपल्या परिसरामध्ये किंवा विहिरीमध्ये किंवा शेततळामध्ये असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. वाचवा निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. कॅरेटमध्ये कॅरेटच्या साहाय्याने आपण त्याला काढलेलं आहे. त्यांची पण बाई आता भयभीत दूर झाली.
जाम होईल ते.
साधारणतः पंधरा एक दिवसापासून पडेल असेल ना?
हो, पंधरा दिवसापासून पडलेला होता तो. पण त्याला काय कोणी हे करा ना, शेजारची वेर होती. मग मी थोडासा विचार केला त्या गोष्टीवर का त्याला कुठेतरी वाचवायचं आपल्याला असं.
हम्म. हां.
त्या मग माझा एक मित्र आहे आशिफ म्हणून, त्याला मी फोन केला होता, तर त्यांना मला सांगितलं का माझा एक मित्र आहे म्हणे इथं सावळीविहीरजवळ अ, कोपरगावला, तर संदीप खैरे म्हणून. मग मी तुम्हाला कॉल केला. मग तुम्ही मग त्याच्यात दोन तीन दिवसांनी या ठिकाणी साप काढण्यासाठी तुम्ही इथं आलेले आहे असं. मग तो साप तुम्ही आता भरपूर शेती शर्तीचे प्रयत्न करून तो साप तुम्ही काढलेला आहे. आणि त्या या ठिकाणी तो घोणस जातीचा असल्यामुळे, तो विषारी असल्यामुळे कसं आहे, पाणी पण विषारी होऊ शकतं आणि काही लोक इथं पाणी प्यायला येतात, तर त्या ठिकाणी ते पाणी पिल्यानंतर काही धोका नको व्हायला, त्या उद्देशाने मी तुम्हाला फोन केला आणि त्याला त्याचा जीव वाचवण्याचा बी प्रयत्न केला आणि पाणी पण दूषित होऊ नये म्हणून त्या दृष्टिकोनातून त्याला हे केला,
यश भेट. त्यांनी सहकार्य केलं.
तर खूप खूप धन्यवाद तुमचे शेतकरी कुटुंबाचे.
सहकार्य केलं.
तुमच्यामुळे एक सापाला जीवदान भेटलं आणि एखादी घटना घडायता घडता टळून गेली ती मग. तर असे काही आढळले साप तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.